अडखळणं, विसरणं, एखादा शब्द निसटणं असली क्षुल्लक चूकही आजवरच्या ह्या तपश्चर्येची माती करायला पुरेशी होती. सगळे कष्ट, सगळा आटापिटा होता तो केवळ बाबांच्या तोंडून कौतुकाचे दोन शब्द ऐकण्यासाठी.
तसं वागायला आणि मर्जी चालेल तसं वागायला शंभूराजे स्वतंत्र नाहीये.
कोण म्हणताय शंभूराजे स्वतंत्र नाहीयेत?
क्षमा असावी राजे.
आमच्या पाठीमागे आमची निंदा नालस्ती करण्याची कोणाची हिंमत कशी झाली?
पण तुम्ही आमचे पुत्र म्हणून पित्याच्या नात्याने खुलासा मागत आहोत.
तोच तर खुलासा देण्यासाठी कालपासून आम्ही तीन वेळा आपणाकडे येऊन गेलो, पण आपण मात्र आपण मात्र आम्हाला दरवाजे बंद करून टाकले.
तुम्ही बाप झालात, जाणत्या पुत्राच्या गैरवर्तनाचा खुलासा मागण्याची पाळी तुमच्यावर आली तरच आमच्या हृदयातलं शल्य तुम्हाला भोगेल.
दुर्दैवानं तसा प्रसंग कधी ओढवल्यास भेटीसाठी आलेल्या जाणत्या पुत्राला आम्ही दारातून कधीच पिटाळून लावणार नाही आबासाहेब. आमच्या पोरक्या मनाची दर्दभरी कहाणी तुम्हाला नाही कळायची युवराज्ञी. जाण आल्यापासून आम्हाला ठाऊक आहे फक्त आबासाहेबांच्या नजरेतला धाक. आमच्या मनावर कोरले गेले त्यांच्या ओठावरील सुन्न जरब. आमच्या पोटात अजूनही कालवतं त्यांचं छत्र, त्यांचं सिंहासन, त्यांची राजमुद्रा. जे बोलायला नको होतं ते आम्ही बोलून बसलो. कदाचित आबासाहेबांच्या पोटी आमचा जन्म झाला हीच आमची कसूर असेल. आम्ही जर आमच्या जन्माचे मालक असतो तर एखाद्या झोपडीतला आमचा जन्म देखील आम्ही मोठ्या आनंदाने स्वीकारला असता. आमच्या तोकड्या पराक्रमाने झोपडीतल्या आमच्या माता पित्यांना आसमान ठेंगणे झाले असते. घडोघडी महाराजांची थोरवी आम्हाला जाता येता कोणी गाऊन दाखवली नसती. पदोपदी आमच्या खुजेपणाचे चटके आमच्या सगळ्या सोयऱ्यांनी आम्हाला दिले नसते. आत कुठेतरी खोलवर एक तडा गेलाय, तो काही आता सांधला जात नाही. आज आज आमच्या पाठीशी हेलावतोय एक प्रचंड महासागर आणि आम्ही गुदमरतोय त्याच्या तळाशी, कोपऱ्यात, चुळूकभर पाण्यात.
हा भल्या भल्यांची ओळख पुसून टाकणार.
पोटच्या पित्याची माया आम्हाला कधीच समजली नाही. आमचे थोरले बंधू म्हणून तुम्ही का नाही जन्माला आलात राजे? का नाही जन्माला?